माफी मागून छोटं आपण खोटं बोलून कधीही जीवनामध्ये मोठं होऊ नका. आमाप धन कमवलं म्हणजे माणूस धनवान होत नाहीये. खरा धनवान तोच असतो ज्याच्याकडे चांगले संस्कार आहे, चांगले विचार आहे, तोच खरा धनवान असतोय. कारण जीवनामध्ये धन दौलत येणार नाही. सुगंध देणारी अगरबत्ती एकदा संपली का खाली फक्त राख उरत असते हो, त्या राखीचा पुन्हा कधीही सुगंध येत नाही. येतो का? नाही येत. तसं या देहामध्ये जोपर्यंत जीव आहे ना तोपर्यंतच आपला सुगंध दरवळत राहील. एकदा जीव निघून गेला का खाली फक्त राख उरत असते, त्या राखीचा पुन्हा कधीही सुगंध येत नाही. माणसाने विज्ञानाच्या जोरावरती, तंत्रज्ञानाच्या जोरावरती किती प्रगती केली ना, पण नियतीनं मांडलेला डाव आणि नियतीने ठरवलेला हा शेवट त्याला स्वीकारावाच लागत असतो. याच्यात बदल होत नाहीये, कधीच बदल होणार नाही. माणसं म्हणत असतात माझी एवढी प्रॉपर्टी तेवढी प्रॉपर्टी. भगवंत हसत असतोय, देव म्हणत असतो अरे एवढ्या सगळा सातबारा माझ्या मालकीचा आहे, तुला फक्त 70 ते 80 वर्षाच्या करारावरती इथं पाठवलंय. ज्या दिवशी बेट्या करार संपेल ना त्या दिवशी तुला शर्टाचं बटन लावायला सुद्धा वेळ दिला जाणार नाही. हा तो भगवान परमात्मा आहे. म्हणून जीवनामध्ये माणसांनी चांगलं जीवन जगलं पाहिजे. ज्याला गरज असेल त्याला जीवनामध्ये आम्ही मदत केली पाहिजे.